Newasa तालुक्यातील श्री गुरुदेव दत्तपीठ क्षेत्र देवगड येथील प्रांगणात केडगाव येथील श्रीमंत सद्गुरू श्री शंकर महाराज मठाच्या वतीने झालेल्या एक हजार तीनशे तेहतीस सहस्त्रकुंडी महादत्तयाग सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दत्तयाग सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील हजारो भाविकांनी सहभाग नोंदवला. यावेळी जयशंकर जयशंकरच्या गजरानं देवगड नगरी दुमदुमली होती. श्री क्षेत्र देवगड दत्त मंदिर संस्थान यांच्या सहकार्यानं महादत्त याग सोहळ्याचं प्रमुख सद्गुरू अशोकदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या पवित्र तीरावर व भगवान दत्तात्रयांच्या पुण्यभूमीत सदरचा सोहळा संत महंतांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडला. उपस्थित संत महंतांच्या हस्ते स्थापित करण्यात आलेल्या शक्तिपीठ, नाथपीठ, शंकरपीठ, भक्तपीठ, बारा ज्योतिर्लिंग, नवनाथ प्रतिमांसह भगवान दत्तात्रय, श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू शंकर महाराज, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलेलं आहे. मिरवणुकीत किसनगिरी बाबांची डोक्यावर घेतलेली मूर्ती सर्वांचेच आकर्षण ठरली होती. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.